भाऊ, पहिला प्रश्न आजचा तो विचारलाय सतीश मानकामे यांनी. ते असं म्हणतात की मविआचं 2.5 वर्षांचं सरकार आणि आताचं शिंदे सरकार यामधला फरक काय दिसतो? हे खूप लवकर विचारणं आहे, तरीही विचारतो असं ते पुढे म्हणताय.
अगदी नेमका फरक सामान्य माणसाच्या भाषेत सांगायचा तर कल्याणहून एक ट्रेन निघाली आणि ती कुर्ल्याला, दादरला, भायखळ्याला थांबली, व्हीटीला आणि रिकामी झाली. त्याला मी महाराष्ट्र किंवा महाविकास आघाडी म्हणतो. आता दुसरी गाडी जी आहे ती अशी आहे की कल्याणच्या एका सोसायटीतले लोक काही 2 वर्ष, 3 वर्ष किंवा 1-2 दिवसासाठी प्रवासाला निघालेले आहेत आणि ते त्याच बसमधून एकत्रित फिरतायत. आपला स्टॉप आला, उतरला गेला असं नाही, ते त्या बस त्यांनी आपल्यासाठी बस ठरवलेली आहे आणि ते एकत्रित त्याच सगळा प्रवास करणार आहेत. हा दोन्हीकडचे प्रवासच आहेत, पण प्रवासातला फरक लक्षात घ्या. आपापल्या मतलबासाठी तेवढा वेळ त्या ट्रेनमध्ये बसणारे लोक किंवा त्या ST बसमध्ये बसणारे लोक आणि संपूर्ण एकत्रित येऊन त्याच बसने सगळा प्रवास करणारे लोक आणि परत घरी येणारे लोक, यामध्ये जो फरक असतो तो फरक आपल्याला महाविकास आघाडी आणि आजच्या शिंदे फडणवीस सरकारमध्ये दिसतो.
नक्कीच. पुढचा प्रश्न विचारलाय संदीप गोगावले यांनी. संदीप गोगावले असं म्हणतात की सुडाचं राजकारण जे मविआ सरकारमध्ये दिसलं ते आता दिसतंय आहे का? आणि जर दिसत नसेल तर त्याचं कारण काय? पण विरोधक तर सुडाचं राजकारणच म्हणतायत.
नाही, एक गोष्ट आहे मी तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे सुडाचं राजकारण असतं ते प्रत्येक जण करतो, मी असं म्हणणार नाही, पण गंमत अशी असते की सुडाचं राजकारण तुम्ही आरोप केल्यामुळे त्याला सुडाचं राजकारण म्हणता येणार नाही. पण जसं नरेंद्र मोदींना केंद्रात बसलेल्या सोनिया मनमोहन सरकारने किती प्रकारे त्रास दिला, आत्ता 20 वर्ष झालेत गुजरातच्या दंगलीला, अजूनही केसेस उकरून काढण्याचा उद्योग चालू आहे. अजूनही काल परवा सुप्रीम कोर्टाने काहीतरी 8-9 केसेस डिस्कार्ड करून टाकले, नाही ऐकायच्या नाहीत आम्हाला, जा आता बाद झालं. तर त्यावेळेला SIT नेमा, CBI मागे लावा, काय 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 उद्योग केले, त्याला सुडाचं राजकारण म्हणतात. मोदींनी इतकं उघडपणे दिसणारं सुडाचं राजकारण केलेलं नाही, पण मोदी भाजप यांनी आपलं सत्ता हातात आल्यानंतर अनेकांना ज्या प्रकारे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय ती सूडबुद्धीनेच आहे ते. तुम्ही माझ्या वाकड्यात गेला होतात ना, आता मोजा फळ. पण त्याचं समर्थन उघडपणे केलेलं नाही, त्यामुळे लोकांच्या नजरेत भरण्यासारखा सुडाचं राजकारण नाहीये.
पण तुम्ही इकडे बघाल तर उद्धव ठाकरेंनी कानशिलात मारीन वगैरे काहीतरी म्हटलं, नारायण राणेला पोलीस पकडायला नाशिकहून येतात, पुण्याहून येतात, मुंबईहून येतात, किंवा मंत्री तुमचा अनिल परब हा फोनवर कुठच्या तरी पोलीस अधिकाऱ्याला सांगतो, तुम्ही बघताय का वाट, अटक करा त्यांना. याला सुडाचं राजकारण म्हणतात. ते लोकांच्या नजरेत भरतं, नजरेत भरतं, लक्षात ठेवा. असंच फडणवीस आणि काय म्हणतात ते शिंदे आणि फडणवीस यांचं सरकार सुद्धा या प्रकारे नक्कीच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांना त्रासदायक होणाऱ्या कारवाया करणार, पण त्याला लोकांच्या नजरेत भरेल असं नाही करणार. लक्षात ठेवा, सत्तेचं राजकारण आहे. एकमेकाला चेपण्याचा, धाकण्याचा, दडपण्याचा प्रयत्न करायचा म्हणून तर सत्ता असते, आपला वर्चस्व निर्माण करण्यासाठी.
बरोबर.
तेव्हा ते यांच्याकडून होणार नाही ही कल्पना खोटी आहे. हा फक्त फरक इतका असतो की आपण जे करतोय ते लोकांच्या नजरेत भरू नये याची काळजी घ्यायची असते. जी काळजी या पूर्व म्हणजे मविआ सरकारला घेता आली नाही, पण मोदी सरकार घेते. आणि तुम्ही काय म्हणाल तर तुमचा उद्धव ठाकरे सरकारला घेता आली नाही, हा फरक आहे.
राईट. भाऊ, पुढचा प्रश्न विचारलाय तो भाग्यश्री चव्हाण यांनी. भाग्यश्री चव्हाण म्हणतात की सुडाच्या राजकारणाचे परिणाम यावेळेस दिसतील म्हणून शरद पवार गप्प आहेत का?
सुडाच्या राजकारणाचे असं नाही, वर्षानुवर्ष पवारांनी एक गोष्ट केली की सरकार कोणाचंही येऊ त्यात आपली बाजू सेफ करून घ्यायची. पण मला असं वाटतं की पवारांनी महाराष्ट्रात जो 2.5 वर्षाचा प्रयोग केला त्यामध्ये त्यांनी अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्याशी पोरखेळ केलेला आहे. आणि अमित शाह किंवा नरेंद्र मोदी हे इतक्या सहजासहजी पवारांना हा डाव पचू देणार नाहीत, नाही पचू देणार. एक खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगतो. तुम्ही लक्षात घ्या, गुजरात दंगलीनंतर जवळजवळ 10-12 वर्ष तिस्ता सेटलवाड यांनी आपले NGO तर्फे आणि वेगवेगळ्या राजकीय लोकांची मदत घेऊन मोदींना त्रास दिला होता. पंतप्रधान झाल्यापासून जवळजवळ 7 वर्ष म्हणजे एकूण जवळजवळ 20 वर्ष नरेंद्र मोदींनी तिस्ता सेटलवाडबद्दल काहीही केलं नाही. पण आता त्यांच्याविषयी सगळी माहिती गोळा करून तिस्ता सेटलवाडला उचलून तुरुंगात टाकलेली आहे आणि तिला कुठच्याही कोर्टात जाऊन जामीन सुद्धा मिळू शकत नाही.
ही जेव्हा कृती केली जाते मोदी सरकारकडून तेव्हा एक लक्षात ठेवायचं, मोदी, अमित शाह किंवा त्यांच्यासारखे जे राजकारणी असतात ते घाई गर्दीने काही करत नाही. त्या उठला अर्णब गोस्वामीला आणि मग कोर्टात तुमची केस टिकत नाही. तुम्हाला दिसेल की प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरे सरकारला कोर्टातून तपडाक खावी लागली. असं ईडीच्या बाबतीत झालेलं नाही, असं सीबीआयच्या बाबतीत झालेलं नाही. किंवा मोदी वगैरे जरी सुडाचं राजकारण करणार असतील तरीही ते अशा रीतीने करतात की तुम्ही त्यातून सुटू शकणार नाही. आणि पवारांनी आजपर्यंत ज्या चलाख्या केल्या त्या पचून गेल्यात. पण यावेळेला मी असं म्हणेन की पवारांनी चुकीच्या वारुळात हात घातलेला आहे. त्या वारुळात हात घातल्यावर गंमत असते ना, ती माकडं अनेकदा वारुळात काय बघायला जातात आणि अख्ख्या मुंग्या त्यांना डसतात. पवारांनी हात घातलेलं जे वारुळ आहे त्याचं नाव मोदी किंवा शाह आहे, त्याच्या आत चांगला मोठ्या फणेचा नाग बसलेला असतो. हे पवार विसरले.
बरोबर. भाऊ, पुढचा प्रश्न विचारलाय श्रीकांत पांडुरंग शिंदे यांनी. ते असं म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल भाऊंचं मत विचारा.
मला खरंच या माणसाविषयी फारशी माहिती नव्हती, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर किंवा बंड केल्यानंतर हा माणूस ज्या प्रकारे आपल्या समोर येतोय ते धक्कादायक आहे. मला नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यानंतर हा तिसरा माणूस असा वाटला की जो आपल्या समोर होता पण आपल्याला त्याला ओळखता आला नाही. नरेंद्र मोदी कधी कॉर्पोरेशनची नगरसेवकाची निवडणूक लढलेले नव्हते, डायरेक्ट मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर जे जे काय घडत गेलं सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत हा माणूस पंतप्रधान होण्यापर्यंत गेला, लोकप्रिय मुख्यमंत्री झाला. ज्या गुजरातमध्ये भाजपला बहुमत मिळत होतं पण कुठलाही मुरब्बी राजकारणी भाजपचा मुख्यमंत्री म्हणून टिकू शकत नव्हता, तिथे मोदी नुसते टिकले नाही, त्यांनी पाळं मुळं भाजपची इतकी घट्ट रुजवली की पुढे त्या लोकप्रियतेवर ते भारताचे पंतप्रधान झाले. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे हा नवा चेहरा म्हणून 2019 मध्ये मुख्यमंत्री म्हणून पुढे आला तेव्हा मला असं वाटलं होतं की मोदींनी बळी दिला या तरुण नेत्याचा, हा टिकणार नाही, कारण भाजपकडे पूर्ण बहुमत नव्हतं. लंगड्या बहुमताने सरकार चालवणं सोपी गोष्ट नसते आणि समोर पवारांसारखा राजकारणी आहे. पण ज्या प्रकारे परिस्थिती हाताळत आणि अल्पमत हाताळून देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला पोषक वातावरण निर्माण केलं आणि महाराष्ट्रावर आपल्या नेतृत्वाची छाप पाडली, त्यांनी जवळपास पवारांना पुसून टाकलं राजकारणात.
एकनाथ शिंदे या त्या पद्धतीने जाताना मला दिसतं की बोलायचं कमी, करायचं जास्त, आणि करायचं असं की ज्याचा जनमानसावर प्रभाव पडला पाहिजे. एकनाथ शिंदे हा माझ्या मते लंबी रेस का घोडा आहे. फक्त पक्षाला निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळवणे, पुढच्या निवडणुकीत धनुष्यबाण चिन्ह मिळवणे, शिवसेनेचे अधिकाधिक आमदार किंवा खासदार आणि काय असतील नगरसेवक मिळवणे किंवा निवडून आणणे, एवढ्यापुरतं एकनाथ शिंदे यांचं राजकारण मला मर्यादित वाटत नाही. आपल्या सकट इतर पक्षात देखील स्वतःविषयी आस्था, आपुलकी नेत्यांमध्ये, आमदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, इतर पक्षांच्या निर्माण करण्याचा प्रयत्न हा माणूस करतो. म्हणून हा लंबी रेस का घोडा आहे.
अगदी. भाऊ, आता शेवटचा प्रश्न, हा प्रश्न विचारलाय सदाशिव दांगट, हा सदाशिव दांगट यांनी विचारलाय. ते असं म्हणतात की मविआ सरकार गेल्यानंतर राज्यातील प्रशासन, कायदा सुव्यवस्था याबद्दल भाऊंचं मत काय?
ते प्रशासन आता हळूहळू हळूहळू जागेवर येईल. आपण ह्या प्रशासन म्हणजे महाविकास आघाडी सरकारने सगळं प्रशासन नावाची यंत्रणा विस्कटून टाकली, उसवून टाकलेली आहे. म्हणजे काल परवा किरीट सोमय्या यांना कोल्हापूरला जाताना मुंबई पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यासाठी माफी मागितली. आता तर पोलिसांना एवढी अक्कल नव्हती. मुंबई पोलीस ज्यांची तुलना जगात उत्तम पोलीस किंवा स्कॉटलंड यार्डशी होत होती, ते पोलीस किरीट सोमय्याला कोल्हापुरात बंदी आहे तर मुंबईतून कोल्हापूरला जाताना अडवता येत नाही, एवढा कायदा कळत नव्हता. उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळात कायदा व्यवस्था प्रशासन यांचं इतकं वाटोळ होऊन गेलं होतं की जणू काय आपण शिवसेना चालवतो त्या पद्धतीत उद्धव ठाकरे प्रशासन चालवत होते. नारायण राणेंना पकडायला लगेच पाठवलं, नवनीत राणाला उचलून आत टाकलं, त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला लावा. अरे काय पोरकटपणा चाललाय. म्हणजे पोलीस ठाणं आणि शिवसेनेची शाखा यात फरक राहिला नव्हता. तो हळूहळू आता होताना दिसतोय. आपण बघतोय की ज्या वेळेला एखादी घटना घडते त्या दिवशी त्या गोविंदाचा काय अपघात झाला, त्यानंतर 24 तासाच्या आत त्याच्या घरी मदत पोचली, मुख्यमंत्र्यांकडून बातमी बघितली, मदत पोचली. ते सोडा, मला आठवतं त्याप्रमाणे जेव्हा हे बंडखोरी वगैरे झाले, उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला होता, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणच्या शिवसैनिकाच्या झुंडी या मातोश्रीवर येत होत्या. अशीच कुठची तरी कल्याणच्या एक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची एक जमाव मातोश्रीवर आलेला होता. पण कलानगरच्या गेट पासून मातोश्रीवर पोहोचेपर्यंत त्यापैकी एका शिवसैनिकाला हार्ट अटॅक आला. त्याला घाईघाईने उचलून जमाव सोबतच्या लोकांनी, मित्रांनी त्याला इस्पितळात नेलं, पण त्याचा मृत्यू झाला.
तो मृत्यू झाल्यानंतर 24 तासाच्या आत त्या शिवसैनिकाला एकनाथ शिंदे यांनी मदत पाठवली. म्हणजे तो शिवसैनिक जो मरण पावला शिवसैनिक, तो एकनाथ शिंदे यांना शिव्या शाप देत मातोश्रीवर आला होता, पण तो सामान्य शिवसैनिक आहे. त्याच्याविषयीची आस्था सुद्धा एकनाथ शिंदेनी दाखवली. बातम्या बघून कोणतरी, मला तर नाव आठवत नाही, पण कोणतरी एक आमदारच मला वाटते तिथपर्यंत त्या शिवसैनिकाच्या घरी जाऊन पोहोचला, मदतीचा चेक घेऊन गेला. मला सांगा, त्याचे घरचे, त्याच्या जवळचे सगळे सोयरे किंवा त्याचे जवळचे मित्र शिवसैनिक काय म्हणतील? अरे आपण ज्या उद्धव ठाकरेंना भेटायला गेलो होतो तिथे आपल्या मित्राचा मृत्यू झालाय आणि त्याच्या घरी उद्धव ठाकरे गेले नाही, पण एकनाथ शिंदे या शिवसेनेच्याच मुख्यमंत्र्याने त्याच्यासाठी मदत पाठवली, आर्थिक मदत पाठवली, आस्थेने कोण असतील ते चार नेते पाठवले. कोण गेला शिवसेनेचा? इथे फरक आपल्याला कळतो प्रशासनामध्ये. आणि अनेक ठिकाणी असं झालेलं आहे. मी तुम्हाला एक गोविंदाची गोष्ट सांगितली, कुठल्या गावामध्ये, कुठल्या खेड्यामध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये काय झालं ते ऐकल्यानंतर दस्तूर खुद्द फोनवर पण काल परवा कुठच्या त्या देवळाचा मूर्ती वगैरे चोरीला गेल्या तर त्या गावकऱ्यांशी व्हिडिओ कॉल लावून मुख्यमंत्री बोलले एकनाथ शिंदे.
हो हो,
हा फरक आहे. नाहीतर आपण बघितलं की उद्धव ठाकरे घरातून बाहेर पडत नव्हते. वर्षावर असले तर वर्षातून किंवा मातोश्रीवर मातोश्रीवर बाहेरच पडत नव्हते. अगदी बाकीच्यांचं सोडा, त्यांना ज्यांनी मुख्यमंत्री केलं ते शरद पवार यांच्यावर गंभीर स्वरूपाच्या 4 शस्त्रक्रिया झाल्या. 15-20 दिवसांनी पवार साहेबांना घरी पाठवण्यात आलं. तेव्हा त्यांना भेटायला सुद्धा उद्धव ठाकरे सिल्वर ओकवर गेले नाहीत किंवा इस्पितळात गेले नाहीत. इतकी जी अनास्था असते त्याचा प्रभाव आपोआपच तुमच्या प्रशासनावर पडतो आणि म्हणून सगळ्या प्रशासन व्यवस्थेचं वाटोळं झालं होतं. आणि ते हळूहळू आता परत गाडं लाईनवर आणलं जातं.
अगदी अगदी.